अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, शिवाजी महाराजांचा जय लहुजी, जय अण्णा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यानिमित्त आमच्या विभागामध्ये त्या दोन तीन दुर्गा माता येऊन आम्हाला प्रोत्साहन देत आहेत, आमची शक्ती वाढवत आहेत, त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. मी पहिल्या प्रथम आमच्या विभागातील कार्यकर्ता व आमच्या भवन जतन समितीच्या वतीने आजचा हा छोटा मोठा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला आपल्या विभागातील जे ज्येष्ठ जे आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या कांताबाई आदावळे, काळेबाई व आपला मस्के साहेब व इतर त्या बाहेरून विभागातून आलेले प्रकाशदादा सूर्यवंशी हे पण त्यांचं पण धन्यवाद. त्यानंतर मी अशा या ज्येष्ठ लोकांना इथे आमंत्रित करतोय. त्यानंतर आपल्या हा जो झालेले त्यांचा पहिला प्रथम मी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. तर मित्र हो, मला तन्मन धनाने मार्गदर्शन करणाऱ्या केशरबाई विलास काळेजी यांच्या विशेष ज्याच्या या वाचनालयाचं भूमिपूजन करून रिबीन कापत आहेत, त्यांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वाचनालयाचं उद्घाटन झालं, चांगलं झालेलं आहे. अण्णाभाऊ साठे महामानवाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी साळवे, सावित्रीबाई फुले ह्यांनी जे केले ते कार्य चांगलंच केले. आणि आताच्या पिढीनं जे कार्य करायचं आहे, समाजाला एकजूट करून, एकमेकाच्या मनामध्ये राहून, एकमेकाला जवळ करून, एकमेकाचा संबंध साधून सगळे कामं व्यवस्थित करावं. वाचनालयाचं काम केल्यात, चांगलं केल्यात, काही वाईट केलेलं नाही त्यांनी, व्यवस्थित केलेलं काम आहे. सगळ्यांनी सहकार्य करावं, एक दुसऱ्याची निंदा नाही करायचं, समोरासमोर जे बोलायचं बोलायचं. आणि अण्णाभाऊ साठेच्या पाठीमागे जर तुम्ही वाचनालय केलात, त्यांना तुम्ही टाळा मारायचं नाही, ओपन ठेवायचं आणि सगळ्यांनी वाचनालयाचा लाभ घ्यायचा. सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय हिंद, जय अण्णा, जय बाबासाहेब.
आज जो वाचनालय झालेलं आहे ते वाचनालयाचं एकच कारण आहे की आपल्या क्रांतीनगरमधील जे काय सुशिक्षित बेरोजगार शिकलेले आहेत त्यांना घरी वेळ न मिळता आपल्या या वाचनालयामध्ये प्रत्येक पेपर मिळेल, तो पेपर सार्वजनिक असेल, तिथे येऊन पेपर वाचावं, समोरच्या माणसाची क्रेडिट ठेवून आपण जे आपले इथे घराने एकमेकाला मांडतो ते एकमेकाला सानिध्यात राहून आपले कुठलेही कामं करू देत राहावं. आणि अण्णाभाऊ साठेच्या बाजूला जे गर्दी माहोल जे घाण गंदगी झालेले आहे ते करू नये असे मी त्यांना विनंती करतो. त्यांनी आम्हाला मदत करावी की अण्णाभाऊ साठेच्या आजूबाजूला, वाचनालयाच्या आजूबाजूला कुठलीच गंदगी नाही करता स्वच्छता ठेवावी असे मी आजच्या शुभ दिनी मी त्यांना विनंती करतो.
सगळ्यात मी अगोदर कुमठेकर साहेबांना मी धन्यवाद म्हणेन की अशा अनमोल कार्यक्रमाला माझी उपस्थिती येणे म्हणजे खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तरी मी भारतीय नवनिर्माण लहुजी युवा सेनेचा राष्ट्रीय अध्यक्षाच्या नात्याने या कार्यक्रमाला मी इथे उपस्थित आलेलो आहे आणि या ठिकाणी क्रांतीनगर कांदिवली पूर्वमध्ये या स्लम एरियामध्ये एक वाचनालय ओपन होतोय म्हणजे तर खूप मोठी गोष्ट आहे. या ठिकाणी गरीब लोकांसाठी, बेरोजगार लोक आहेत आणि गरजू लोकांना आहे की आज आपणही बघतो, आज 2025 मध्ये आपला भारत देश 2047 पर्यंत महासत्ता होण्याचा प्रयत्न करत आहे, पण आजही भारत देशामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी आज मुलांना वाचण्यासाठीही पुस्तक मिळत नाहीये. तर अशा गोष्टी आहेत. जर तुम्ही मुरबाड साईडला जर गेलात किंवा डहाणूमध्ये गेलात, त्या इतर क्षेत्रामध्ये आदिवासी स्लम एरियामध्ये पण आजही अशी परिस्थिती आहे. तरी आपल्या मुंबईसारख्या सिटीमध्येही या स्लम एरियामध्येही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या बाजूला या ठिकाणी वाचनालय म्हणून त्या ठिकाणी आपण होणार तिथे एक वाचनालय कार्यालय ओपन करतोय आणि ते कार्यालयाच्या माध्यमातून गरीब जनतेच्या माध्यमातून गरीब लोकांना कुठेतरी त्याचा आपल्याला फायदा होताना दिसणार आहे आणि त्या लोकांना वाचन करत करत त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक कट्टाही त्या ठिकाणी आपण त्या उद्घाटन केलेलं आहे. आणि त्या उद्घाटनामध्ये जे 60 वर्षाचे वय झालेले आहेत, जे प्रौढ व्यक्ती आहे, ज्येष्ठ व्यक्ती आहेत, त्या ठिकाणी येऊन तेही व्यक्ती या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घेऊ शकतात आणि त्या ठिकाणी वाचनही करू शकतात आणि पत्रही मोफतमध्ये या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या माध्यमातून जी समिती आहे त्यांची या अण्णा कुमठेकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पेपरही मोफत पेपर मिळणार आहे आणि त्या मोफत पेपराच्या माध्यमातून लोकांना कुठेतरी लाभ होताना आपल्याला दिसणार आहे.
सर्वांना विनंती आहे की वैयक्तिक कोणाची जबाबदारी नाही, सर्व समाजाची जबाबदारी आहे. ते वाचनालयाची पुढच्या पिढीमध्ये भरभराटी झाली पाहिजे. आणि इथं अण्णाभाऊ साठे, ज्या अण्णाभाऊ साठेने पुऱ्या महाराष्ट्राचा लढा मुंबई अण्णाभाऊ साठेमुळं आज महाराष्ट्रामध्ये आहे, नाही तर गुजरातमध्ये गेली असती. त्या अण्णाभाऊचा वारसा आपण त्यांच्या मार्गदर्शनानं आपण त्यांच्या विचारानं आपण पुढे जात आहोत. बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी म्हटलेलं जग बादल घालून घाव सांगून मी गेले भीमराव, अशा प्रकारचे वाक्य अण्णाभाऊच्या मुखातून त्यावेळेस निघलेलं आहे. आपण सर्व एकच परिवार आहे असं समजून आपण या गावामध्ये आपण कितीक वर्षापासून राहत आहोत आणि कसल्याही प्रकारचा वाद नाही, काहीतरी काही नाही आणि आपण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतात. असंच पुढं पण आपण चालत जाऊ आणि समाजाची चांगल्या प्रकारची प्रगती झाली पाहिजेत अशा प्रकारची आपण वाटचाल करू आणि समाजाला नवीन दिशा दाखवण्याचं काम आपल्या हातून घडत राहो ही सर्वांना माझ्यावाली हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे. आणि मला जे दोन शब्द या ठिकाणी उपस्थित करण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या समाज बांधवांना त्यांच्या खंबीरपणे त्यांच्या पाठीशी मी उभा राहणार आहे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत, आणि असंच काम करू अशी माझ्यावाली अपेक्षा आहे. जय भीम, जय बुद्ध, जय अण्णाभाऊ.
आज जे उद्घाटन केले अण्णाभाऊ साठेच्या नावानं, हे असंच कार्य पुढे जावं, तरुण पिढीने असंच पुढे येऊन सगळं काम करावं आणि आमच्या बापाच्या नावाचं जे इथं कार्यालय वाचालय बनते त्याच्यासाठी मला खूप खूप आनंद झालेला आहे.
इधर खड़े हो ना, इधर खड़े हो जाओ ना, खड़े हो जाओ.
असंच मोठे कार्य व्हावे. जय भीम, जय अण्णाभाऊ साठे, जय लहूजी.
हाँ, आता जैन समाज welcome.
अण्णाभाऊ साठ्यांचा विजय असो.
विजय.
Yes.
Message ऐसा देना चाहूँ कि मेरा सौभाग्य है कि मुझे प्रकाश दादा ने ऐसे उद्घाटन में आमंत्रण दिया और आज ये बहुत बड़ी संख्या में एक अच्छा उद्घाटन हुआ और ये कार्य बहुत अच्छे तरह से आगे बढ़े और समाज के लिए बहुत अच्छे अच्छे कार्य हुए, ऐसे मैं शुभकामनाएं आज के दिन देता हूँ। आज मेरा सब लोग ने मिलके सम्मान भी किया, तो सारे लोग का मैं आभार व्यक्त करता हूँ। ऐसे सब जुड़ के और आगे समाज के लिए कुछ करें, ऐसी मैं शुभेच्छा पाठवता हूँ। धन्यवाद।